ते जे हे पावडर जी आहे ती ऑनलाईन ऑर्डर केली होती आणि मला वाटलं की तर जे बॉक्स आहे तो मी ओपनच केला पावडर त्याच्यात हाय हॅलो नमस्कार, मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज खूप दिवसांनी आपला Daily vlog येणार आहे. तर मी आता जस्ट ऑफिसवरून आलेली आहे आणि ही सुरुवात मी खूप दिवसांनी करत आहे. तर आता जस्ट मी ऑफिसवरून आलेली आहे. आता वाजलेले आहेत सात. माझी थोडीफार आज ट्रॅफिक नव्हती त्यामुळे मी बऱ्यापैकी लवकर आलेली आहे. आणि आता माझी बऱ्यापैकी कामं थोडीफार झालेली आहेत, दिवाबत्ती तरी झालेली आहे, थोडंसं घर जे होतं ते क्लीन झालेलं आहे आणि अजून बाकीचं काय काय सर्व करायचं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं आणि काही गोष्टी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की नक्की शेवटपर्यंत बघा. चला let's go. तर मी ऑफिसवरून वगैरे आली, थोडंसं क्लिनिंगची कामं जी होती ती केली आणि मी आज ही वस्तू एक मागवलेली आहे. तर हे काय आहे, हे ही एक पावडर आहे ज्याने तुमची जर वॉशिंग मशीन क्लीन करायची असेल, बऱ्याच वेळा वॉशिंग मशीनमध्ये खूप घाण वगैरे साचलेली असते आणि ती क्लीन जर करायची असेल तर त्यासाठी मी ही पावडर मागवलेली आहे. तर हे एक पॅकेट आहे, ह्याच्यामध्ये हे असे तीन सॅशे आहेत आणि ही जी पावडर आहे म्हणजे फ्रंट लोड आणि टॉप लोड अशा वेगवेगळ्या येतात. तर ही फ्रंट लोडची आहे, फ्रंट लोड वॉशिंग सॉरी ही जी पावडर आहे ती तुम्ही फ्रंट लोड तुमची वॉशिंग मशीन असेल किंवा <clears throat> top loaded असेल, हे दोन्ही वॉशिंग मशीन याने क्लीन होऊ शकतात. तर हे एक पॅकेट आहे, हे पॅकेटमध्ये असे तीन सॅशे आहेत. तर हे एकावेळी एक टाकायचं, माझं जर आता फ्रंट लोड आहे त्या ड्रममध्ये टाकायचं आणि ते क्लीन करायचं. तर तेच आता मी तुम्हाला करणार आहे, तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर मला आता सात वाजले आहेत, थोडासा योगा करायचा आहे. मी आता थोडीशी नवीन वर्षापासून सुरुवात केलेली आहे योगाची, तर म्हटलं चला थोडंसं कंटिन्यू करा, जसं वेळ मिळेल तसं मी करते, कधी सकाळी करते कधी किंवा कधी संध्याकाळी करते, जसा वेळ मिळेल तसं जेवढं होईल तेवढं थोडंफार आता हेल्थकडे लक्ष देणंही तितकंच जरुरीचं आहे. आपण असं म्हणतो की आपण फिट आहेत पण असं नसतं, परंतु आपल्याला फिट राहण्यासाठी बऱ्यापैकी काही गोष्टी कराव्या लागतात, मेंटेन ठेवाव्या लागतात. आपल्याला असं फक्त दिसणं, सुंदर दिसण्यासाठी आपण मेंटेन राहायचं राहणं हे हे नसते, तर आपलं शरीर हे आतून चांगलं राहण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात, जेणेकरून आपल्याला इम्युनिटी पॉवर आपली वाढली पाहिजे आपल्या. किंवा आता जसं लेडीजचं लेडीजच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर हा बरेच हॉर्मोन्स वगैरे चेंज होत असतात, म्हणजे जसं जसं वय वाढत जातात तर तिशी पलटते, पस्तीशी पलटते, त्याच्यानंतर आपले जे मंथली पिरियड मी मंथली सायकल असतं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे काही हॉर्मोन्स आपले जे असतात ते चेंज होत असतात. ते व्यवस्थित होण्यासाठी किंवा आपल्या शरीरात जे बदल होत असतात ज वयानुसार ते कंट्रोलमध्ये राहण्यासाठी सर्व ह्याच्यासाठी थोडंफार आपल्याला एक्सरसाइज करायची करायची गरज आहे, कारण जिमला वगैरे जायला मला तरी वेळ नाही मिळत आणि मला ते आवडतही नाही, म्हणून म्हटलं तर तेवढ्याच योगा तरी करावा. त्यासाठी मी आता थोड्या वेळाने योगा करणार आहे. आधी या मशीन लावून घेते, म्हणजे तिथपर्यंत मशीनही क्लीन होऊन जाईल आणि माझा त्याचबरोबर योगाही होईल. चला तुम्हाला दाखवते मी कसं लाव टाकते. तर हे जे आहे ते जे हे पावडर जी आहे ती मी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे आणि ॲक्च्युली मला वाटलं की ते दोनच पॅकेट आहेत, म्हणजे दोन जे बॉक्स आहेत तर मला वाटलं की ते दोनच हे आहेत, परंतु त्याच्यात एका ह्याच्यातच तीन <laughs> तीन पाऊच आहेत हे मला माहितीच नव्हतं. ॲक्च्युली मी रीड केलं नव्हतं व्यवस्थित. तर हा जो पाऊच आहे तसं हे करायचं आणि ह्याची पावडर आहे ती डायरेक्ट तुम्ही ड्रम, जर तुमचं फ्रंट लोडेड असेल तर तुम्ही असं करू शकता. आणि ह्याचं मला माहीत नाही आहे टॉप लोडेडचं कसं करतात, कारण कदाचित ह्याच्यात टाकायला लागते की माहीत नाही, पण तो आपण फ्रंट लोडमध्ये इथेच आपण असं सर्फ वगैरे टाकत असतो, इथे हे असतं त्याच्यात. परंतु इथे ही जी ड्रम क्लिनिंगची जी पावडर असते ती त्यात न टाकता डायरेक्ट ड्रममध्येच टाकायची असते. तर ती मी आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट टाकते. हे डायरेक्ट पाव हे जे आहे पाऊच ते ह्याच्यामध्ये ड्रममध्ये टाकायचं. मशीन बंद करून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये ऑप्शन असतं की ड्रम क्लिनिंगचा, ते ड्रम डिक्लेअर, तर त्याच्यावर वॉशिंग मशीन आपला जो हा असतो बटन ते सेट करायचं, त्याच्यानंतर मशीन चालू करायची. आता हे ड्रम क्लीन होण्यासाठी हे बघा इथे असा हा ड्रम डिक्लेस डिक्लेसचा असा ऑप्शन येतो, त्याच्यावर सेट करायची वॉशिंग मशीन आणि स्टार्ट करायचं. आता एक तास दाखवते, एक तास दहा मिनटं दाखवते, ते क्लीन होत जाईल. तिथपर्यंत मी बाकीची कामं करून घेते. वरण करायचं आहे म्हणून मी डाळ भिजत केलेली आहे. तर डाळीचं कुकर लावून घेते. हा पालक आहे, हा गावचा पालक आहे, आईने दिलेला आहे. ह्याची भजी करायची आहे. आता भजी कशी करायची, कोणत्या कोणत्या प्रकारची करायची ते मला आधीच विचार करायचा आहे. तिथपर्यंत मी योगा करून घेते आणि विचार करते आणि आधी कुकर लावून घेते.
फायनली माझा योगा करून झालेला आहे. आता वाजलेले आहेत सात, सॉरी साडेसात झालेले आहेत. योगा मॅट वगैरे ठेवते आणि त्याच्यानंतर आता जेवण वगैरे पटकन करते. डाळ वगैरे शिजून झालेली आहे. माझा योगा वगैरे झालेला आहे. आता मशीनचा आवाज येत असेल, मशीन चालू केले तुम्हाला माहितीच आहे. आणि आता जेवणाची तयारी करा. जेवणासाठी मी तुम्हाला सांगितलं की पालक आहे, पालकची भाजी करायची आणि भजी करायची. काय काय करू तर पा तुम्हाला दाखवते. पालक इथे उळपात होती, ही पण आईनेच दिलेली, उळपात कापून घेतलेली आहे. हे जे पालक आहे हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हा कट करून घेते, ह्याची भाजी करून घेईल. आणि हे जी आहेत ह्याची भजी करणार आहे. पूर्ण अख्ख्या पानाचीच ही मी अशी भजी करते, केल्यावर तुम्हाला दाखवेलच. तर पहिले फटाफट मी आधी भाजी करून घेते. तर आता पालकची भाजी मी ठेवलं आहे करायला आणि आता भजीसाठी पीठ हे करून घेते. ह्या पी ह्या ज्या पानाच्या ज्या भज्या करतो ना त्या डायरेक्ट वेळेवर केलेल्याच बऱ्या असतात, नाही तर मग ते नरम होऊन जातात. थोडासा मशीनचा आवाज येतो, प्लीज ॲडजस्ट करा तेवढं. हे बेसन घेते, बेसन जरा जाडसरच भिजून घ्यायचं जेणेकरून ते पानाला चिकटून राहिलं पाहिजे. आणि आता दोन चोवीस हां चोवीस पंचवीस असे ह्या दोन दिवशी मी पालघरला गेली होती, जिथे आमच्या समाजाचे कार्यक्रम होते. आमच्या समाजाचे कार्यक्रम होते तिथे मी पालघरला दोन दिवस गेली होती आईकडे. तर तिथे मला माझे खूप सारे सबस्क्रायबर भेटले आणि त्यांनी मला खूप जास्त मोटिवेट केलं अजून व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि ह्याच्या आधीही मला ते एका लग्नात भेटल्या होत्या, तिथेही त्यांनी मला सांगितलं होतं की तुझे व्हिडिओ खूप चांगले असतात. आणि मला आता आता दोन दिवसापूर्वी प्रोग्राममध्येही त्या भेटल्या समाजाच्या आणि तिथेही मी माझी त्यांनी खूप भरभरून तारीफ केलेली आहे. तर त्या जर ह्या माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्कीच कमेंट्स करा. त्या ताई आहेत, त्यांनी दोन दोन तीन ताई मला भेटल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुझे व्हिडिओ बघतो, खूप मस्त असतात. तर मला खूप जास्त बरं वाटलं असं आपण व्हिडिओ बनवतो आणि कोणतरी आपला इतक्या आवडीने करतं आणि आवडीने बघतात आणि इतकी आपली ते स्वतःहून इतकी तारीफ करतात, हे ऐकून मला खूप त्या दिवशी जास्त आनंद झाला. तर thank you ताई, तुम्ही जर माझा हाही व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला समजेलच मी कोणाबद्दल बोलते ते. चला आता मी पटपट जेवण करून घेते.
आता भाजी डाळ वगैरे सर्व बनवून झालेलं आहे आणि आता मी बनव कोथिंबीर साफ करून घेते. कारण कोथिंबीर जर तशीच ठेवली ना तर ती त्या पूर्ण पाणी सुटतं किंवा ती पानं आहेत ती पूर्ण पिकून जातात, म्हणून ती साफ करून ठेवली की ती जास्त दिवस राहते. आणि टिश्यूमध्ये बी ठेवली की ती आणखीनच जास्त राहते, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. माझ्या वॉशिंग
आ? आ? साबण साबण.
अख्ख्या पानांचीच डायरेक्ट पानच तळूया मस्त अशी, मस्त क्रिस्पी होतात.
बाबा कसा चालतो?
ते इथे बघा, इथे अशी पूर्ण एक एक पानच फ्राय केलेलं आहे. मस्त अशी क्रिस्पी भजी झालेली आहे. त्याचबरोबर इथे बनवलं पालकची भजी, भात आणि वरण. मस्त असं जेवण झालेलं आहे. आता मी जेवण करतो. हे बघा ह्याचं काय चाललंय बघा. त्याला किती जुने झाले ना वस्तू तरी ते शोधून शोधून त्याला काढायचे असतात, म्हणून त्याच्यात सर्व तुटलेल्या वगैरे आहेत तरी आम्ही तो ती बॅग तशीच ठेवलेली आहे. आता काय फिरवतो?
तो.
टॉप येतो तुला.